नमस्कार, मी चेतन सावंत, vajradhari न्यूज मध्ये आपलं स्वागत. गोपीचंद पडळकर सर्वपक्षीय डार्लिंग. सांगली जिल्ह्यात लोकसभेची धामधूम सुरू झाली. विद्यमान खासदार तयारीने आखाड्यात उतरू पाहतायत. त्यांच्या विरोधात कोण लढणार हे अजून निश्चित नाही. भाजपाचे बंडखोर नेते गोपीचंद पडळकर यांनीही खासदारकी लढवणार असल्याचे जाहीर केले. संजय पाटलांना जोरदार टक्कर देणारा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. कॉंग्रेस, राष्ट्रवादी व शिवसेना हे सर्व पक्ष खासदारकीच्या उमेदवारासाठी गोपीचंद पडळकर यांच्या पाठीमागे लागलेत. कॉंग्रेसच्या राज्य बैठकीत त्यांच्या नावाची चर्चा होते. सेना त्यांना ऑफर देते तर राष्ट्रवादी डोळा मारते. सहा जानेवारी रोजी वंचित बहुजन आघाडीच्या झालेल्या मेळाव्यामध्ये गोपीचंद पडळकर यांना जाहीर निमंत्रण देण्यात आलं होतं. कॉंग्रेसच्या राज्य बैठकीत त्यांच्या नावाची चर्चा होते. सेना त्यांना ऑफर करते तर राष्ट्रवादी ही डोळा मारते. विद्यमान खासदार संजय पाटलांना टक्कर देईल असं दुसरं नाव समोर नाही. गेल्या काही दिवसापासून संजय पाटिल व पडळकर या दोघांच्या तीव्र मतभेद व परस्परांवर टीका टिप्पणी सुरू आहे. संजय पाटलांनी पडळकरांना बांडगुळ म्हटलं तर पडळकरांनी संजय पाटलांना दादा घराण्याचा घात करणारे, आर आर पाटलांनी आमदार केले आणि त्यांच्याच बायकोला त्रास देणारे, दम देणारे जिल्ह्यातले एक नंबरचे बांडगुळ म्हटले. संजय पाटिल आणि पडळकरांच्या संघर्षाने जिल्हा ढवळून निघालाय. अतिशय आक्रमक चेहरा म्हणून ओळखले जाणाऱ्या संजय पाटलांना पहिल्यांदाच संयमाची भूमिका घेताना जिल्ह्याने पाहिले. दोघातला संघर्ष जिल्ह्याचे राजकीय वातावरण तापवणारा ठरलाय. दोन हजार नऊ साली ज्या पडळकरांचे नाव पत्रकार राजकीय वार्तापत्रात छापायला तयार नव्हते तो माणूस आज मीडियाची आणि सर्व पक्षांची डार्लिंग ठरताना दिसतोय. मीडिया सुद्धा त्यांच्या मागे पळतोय. त्यांनी आरेवाडीत घेतलेला धनगर आरक्षण मेळावा भव्य दिव्य झाला. त्यांना आव्हान देत समांतर मेळावा घेणारे प्रकाश शेंडगे उघडे पडले. त्यांच्या मेळाव्याला चारशे पाचशे लोक सुद्धा जमली नव्हती. इकडे पडळकरांच्या मेळाव्याची गर्दी कॅमेऱ्याच्या लेन्समध्ये देखील बसत नव्हती. गोपीचंद पडळकरांचा दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस हा प्रवास थक्क करतोय. कोणताही वारसा नसताना, घरातले कोणी राजकारणात नसताना त्यांनी घेतलेली भरारी डोळे दिपवणारे ठरते. जिल्ह्याच्या राजकारणात त्यांनी स्वतःची जागा निर्माण केली, स्वतःची ताकद, स्वतःचा दबदबा निर्माण केलाय. राज्यभरातल्या धनगर समाजाबरोबरच बहुजन समाजातल्या लोकांनीही त्यांचे नेतृत्व स्वीकारले. प्रस्थापित व्यवस्थेला आव्हान देत त्यांनी स्वतःचे नेतृत्व प्रस्थापित केले. ज्यांचे नाव वर्तमानपत्रात छापले जात नव्हते आज तेच पडळकर सर्व पक्षांचे आणि मीडियाची डार्लिंग झाले. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा vajradhari न्यूज़. धन्यवाद.